नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आज सर्वोच्च न्यायालयाने एक अतिशय महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. निकाल असा दिलेला आहे की दलित आणि आदिवासी म्हणजेच SC आणि ST या प्रवर्गामध्ये वर्गीकरण करण्याला सगळ्या राज्य सरकारना त्यांनी अनुमती दिलेली आहे. आणि हे अशा प्रकारचं वर्गीकरण व्हावं म्हणून एक कार्यकर्ते ज्यांचं नाव आहे अजित केसरलीकर हे गेले अनेक वर्ष लढा देत होते आणि त्यांच्या या लढ्याला खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. त्यांच्यासारखे अनेक इतरही काही कार्यकर्ते लढा देत असतील. तर या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर अजित केसरलीकर आमच्या आज स्टुडिओमध्ये आलेले आहेत. केसरलीकर साहेब, तुमचं स्वागत.
नमस्कार.
तर मला सांगा की या निकालावरची तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
हा निकाल संविधानिक समता प्रस्थापित करणारा निकाल आहे. सर्वसाधारणपणे जेव्हा आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झाली 50 नंतर, तर याच्यामध्ये एक 10-5 वर्षानंतर त्या आरक्षणाची अंमलबजावणी होत असताना एखाद्या घटकाला लाभ होतो आणि कुठला घटक ह्यापासून अलिप्त राहतो, यामध्ये असमतोलपणा निर्माण होतो का हे पाहणं गरजेचं होतं. पण दुर्दैवानं असं झालं नाहीये. म्हणून त्यानंतर काय झालं, काही कालावधीमध्ये पंजाब, हरियाणा, आंध्रा, कर्नाटक, तामिळनाडू या विविध राज्यामध्ये जे असमतोलपणा दिसून येतो त्याचे सर्वे करण्यात आलं. काही अधिकारी कर्मचाऱ्यांनी जेव्हा त्यांच्या कार्यालयामध्ये बघितलं, त्या कार्यालयामध्ये अमुक जातीचे लोक दिसून येतात, काही छोट्या मोठ्या अल्पसंख्याक जाती आहेत जे शिक्षण, नोकरी, कुठल्याही योजनेचा लाभ घेताना ते दिसूनच येत नाहीत. हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेस त्यांनी अशी मुवमेंट चालू केली. लोकांमध्ये चर्चा करायला लागलं की अशा अनुसूचित जातीपैकी ज्यांना आरक्षणामुळे लाभ मिळाला त्या आरक्षणामध्ये सुद्धा लाभ वंचित जाती बरेच दिसून येतात. हा प्रश्न प्रामुख्यानं त्यावेळेस लक्षात आला.
म्हणजे जसं की अनुसूचित जाती याच्यामध्ये वेगवेगळ्या जाती आहेत, म्हणजे जसं महार आहे, चर्मकार आहे, मातंग आहेत, अशा वेगवेगळ्या जाती आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय की असमतोल दिसून येतो, म्हणजे म्हणजे कशा प्रकारे?
सर्वसाधारण अनुसूचित जातीमध्ये जर विचार केलं, 59 जाती आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने विचार केलं, महार, मांग, ढोर, चांभार ह्या जाती सहज उच्चारणाऱ्या अशा जाती आहेत. यांची लोकसंख्या जर बघितलं, ह्याच्यामध्ये बौद्ध समाज, महार, पूर्वीचा महार समाज, ह्या समाजाची लोकसंख्या 80 लाखापेक्षा जास्त आहे. त्यानंतर खालोखाल बघितलं तर मातंग समाजाची लोकसंख्या आहे. 2011च्या सेन्ससप्रमाणे जर विचार केला की 25 लाख लोकसंख्या त्या समाजाची आहे. त्याच्यानंतर चर्मकार समाज, होलार समाज, ढोर समाज ह्या समाजाची लोकसंख्या 10 लाखापेक्षा खाली आहे. यापेक्षा हे 4-5 मोठ्या जाती जर सोडल्या, त्या बाकीच्या जातीची एक 5 लाखापासून ते 50,000पर्यंत एवढी अल्पसंख्या असणारी सुद्धा जाती आहेत. काही जाती तर निदर्शनाला येत नाहीत, अशा जाती आहेत. त्या जातींना या आरक्षणाचा जो एकत्रित लाभ आहे त्या 1-2 जातींनाच मिळतो, बाकी सर्व जाती ह्या आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहत होते.
मग आता हे जे सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे तो म्हणजे त्याचा अर्थ काय?
ह्या सर्वोच्च न्यायालयाचा निकालाचा मुख्य अर्थ असा आहे, वंचितांना सामाजिक न्याय देणं हाच मूळ त्याचा गाभा आहे. कारण बाबासाहेबांनी जेव्हा समता प्रस्थापित करायचे हे केलं, संविधानाचा मूळ उद्देश हा सामाजिक समता प्रस्थापित करणे आहे. जर आरक्षित समाजामध्ये अशा प्रकारचा असमतोल असेल तर ती समता कशी कन्सिडर करणार? म्हणून ते असमतोलपणा दूर करून सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून समतामूलक सामाजिक न्याय देण्यासाठी हे जे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे तो समतामूलक सामाजिक न्याय देणारा एकमेव निर्णय आहे.
पण आता मला सांगा की आपल्या महाराष्ट्रात या निकालाचा काय परिणाम होईल आणि याच्या अंमलबजावणीसाठी सरकारला काय पुढे जाऊन काय करावं लागेल? कारण सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला, परंतु सरकारला त्याचं इम्प्लिमेंटेशन सरकारला करायचे, तर ते कसं होईल?
मूळतः याचा खूप चांगला फायदा होईल. ज्या अल्पसंख्याक कमजोर जाती आहेत, ज्यांचा शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय तसेच नोकरीतील प्रमाणासोबत शासकीय योजनेचा लाभ सुद्धा ज्यांना आधी कमी मिळत होता, तशा जातींना सुद्धा त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आता न्याय मिळायला लागेल. हा सगळ्यात महत्वाचा त्याचा उद्देश साध्य होईल. त्याच्यासोबत आता सरकारला काय करावं लागेल ह्या जाती संदर्भामध्ये विशेष करून क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग गठीत करण्यात आला होता. 2003 साली तो आयोग गठीत केला. त्या आयोगाने काही प्रमाणामध्ये सॅम्पल सर्वे टाटाच्या माध्यमातून करून असमतोलपणा कसा आहे, शिक्षण, नोकरी, राजकारण, शैक्षणिक संस्था ज्यांना मिळालेल्या आहे शासनाच्या विविध योजना, त्या योजनेचा आराखडा तयार करण्यात आला. त्याची एक माहिती संकलित करण्यात आली. ते वेगवेगळ्या विभागीय कार्यालय आणि जवळपास महाराष्ट्र शासनाच्या 47 विभागाची माहिती विभागीय कार्यालयाकडून गोळा करण्यात आली होती. त्यामध्ये असं लक्षात आलं प्रामुख्यानं की इथे असमतोलपणा होतो, तो दूर करायचा असेल तर यामध्ये वर्गीकरणाची आवश्यकता आहे. अशा प्रकारचा 31 डिसेंबर 2011ला महाराष्ट्र शासनाला तो अहवाल सादर करण्यात आला.
आता मला सांगा की म्हणजे त्या लोकसंख्येच्या प्रमाणात आता हे आरक्षण टक्केवारी ठरली जाईल, वर्गीकरण केलं जाईल, परंतु त्या ज्या काही जाती आहे म्हणजे महार, मांग, चांभार, ढोर, तर त्यांची संख्या किती आहे ह्याची म्हणजे काय आकडेवारीच नाही वेगवेगळी, तर ते कसं होणार?
तर सेन्ससच्या ह्याच्याप्रमाणे जर विचार केला, 2021चं सेन्सस झालेलं नाहीये, परंतु 2011चं सेन्सस उपलब्ध आहे सरकारकडे. त्या सेन्सस प्रमाणे जर विचार केला तर ह्या जातीची जातनी आहे, लोकसंख्या अवेलेबल आहे.
अच्छा, अवेलेबल आहे?
येस, ऑलरेडी अवेलेबल आहे. तर त्या जातनिहाय लोकसंख्येचा जर विचार केला, ह्याच्यामध्ये काही निकष तयार करावे लागतील. कोणाला लाभ किती होतो, तर त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने 2-3 निकष असण्याची आवश्यकता आहे. ते म्हणजे एक लोकसंख्या हा पहिला निकष असला पाहिजे. दुसरा निकष त्यांचा सामाजिक स्तर किती उंचावला तो असला पाहिजे. त्यानंतर शैक्षणिक स्तर किती डेव्हलप झालेला आहे तो. असे काही निकष लावल्यानंतर राजकारणामध्ये किती प्रतिनिधित्व त्यांना मिळालं, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन जो सर्वात कमी प्रतिनिधित्व मिळालेला आहे शिक्षण, नोकरी, राजकारण आणि शासकीय योजनात ह्या लाभापासून सगळ्यात उपेक्षित जो आहे अशा लोकांचा एक गट करावा लागेल. सर्वसाधारणपणे अ, ब, क, ड असे चार गट जर केलं तर लोकसंख्येचा विचार केला, अनुसूचित जातीचं 1 करोड 32 लाख लोकसंख्या आहे. ह्या 32 लाखामध्ये चार गट जर केलं, प्रामुख्याने एका जातीचे
आणि SC ला आता सध्या एकूण किती आरक्षण आहे आणि हे अ ब कडे केल्यानंतर त्या एकूण आरक्षणाच्या टक्केवारीमध्ये कसा फरक केला जाईल?
एकूण 13% आरक्षण आहे. 13 टक्क्याच्या आरक्षणाप्रमाणे लोकसंख्येच्या प्रमाणात त्या जातीचं उपेक्षितपणा लक्षात घेऊन केलं तर त्या लोकसंख्येच्या प्रमाणात चार ग्रुपमध्ये तो डिवाइड होईल. म्हणजे सर्वसाधारणपणे 4-1 टक्क्याचा एखादा ग्रुप राहील तो. असे चार ग्रुप होऊ शकतात. त्या चार ग्रुपमध्ये एखाद्या लोकसंख्येचा विचार केला, त्याचा शैक्षणिक स्तर पण तपासावं लागेल, नोकरीतील प्रमाण पण तपासावं लागेल, त्यांना योजनेच्या लाभाचं प्रमाण विचारात घ्यावं लागेल. हे सर्व सर्वांगीण विकास ज्या जातीचा अधिक जास्त झालेला आहे त्याला ड गटात ठेवावं लागेल, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी झालेलं आहे त्याला क गटात ठेवावं लागेल, ड आणि क गटापेक्षा सगळ्यातच कमी झालेला असेल त्याला ब गटात आणावं लागेल आणि ह्या तिन्ही गटापेक्षा जो सर्वात उपेक्षित वंचित आहे त्याला अ गटात आणावं लागेल. म्हणजे ज्यांना काहीच मिळाले नाही, सर्व लाभापासून जे वंचित आहेत त्यांना प्रथम प्राधान्यानं द्यावं लागेल, तरच ह्या जातीचा समतोल विकास होईल.
धन्यवाद अजितजी, तुम्ही आलात आमच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि तुम्ही जे लढाई केली त्या लढाईला यश आलं, त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा देतो आणि
Thank you, thank you very much, thank you.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.